जय.
आयचे चिंता ती रावण करू विसरला भोजन, विसरला उदक पदना ती चिंता न मान.
राजा रावण आहे, त्या राजा रावणाला चिंता लागलेली आहे. एकदा चिंता लागल्यानंतर माणूस सगळं विसरतो, भरम पडतो. तो जेवण्याचा विचारलेला आहे, खाण्यापिण्याचा विचारलेला आहे, कोण आलं कोण गेलं हे सध्या विचारला. एवढी त्याची बुद्धी आणि एकदम भ्रष्ट झालेली आहे.
निद्रा न लागो सेजासी करीत से उठ बैसी, तव देखिले कळणे मासी मग चरणासी.
असा राजा रावण आहे. त्या राजा रावणाच्या मनामध्ये विचार आलेला आहे. मग त्याला झोपल्यानंतर झोप लागत नव्हती, जेवू वाटत नव्हतं, पाणी पिऊ वाटत नव्हतं. असं एवढी काळजी त्या राजा रावणाला लागलेली आहे. आणि ते राजा रावण उठ बस करू लागलेला आहे. जसं एखाद्या माणसाला घोर चिंता लागली की त्याला झोप येत नाही या न्यायाने.
सारी मुखे सरती लाळा, दाडा विकट विकराळा, धगधगीत नेत्र गोळा, जैसे इंगळा खदिराचे.
आणि राजा रावण विचार करू लागलेला आहे. विचार करीत असताना एकदम लक्षात आलेला आहे, काळनेमी आहे. काळनेमी कसा आहे? चार झाडं आहेत, विकराळ झाडं आहेत, असा मुखाचा काळनेमी. आणि त्याच्या लक्षात राजा रावणच्या आलेला आहे.
जेव्हा मुखी समस्मित अति दीर्घचारी, हात केस निळक कंठी न तेथ उभे दिसत शूळ.
राजा रावण आहे, राजा रावणाच्या लक्षात आलेला आहे काळनेमी आहे. काळनेमी कसा आहे? जसा एखादा कोळसा असावा किंवा तव्याची पाट तरी चांगली गोरी आहे, त्याच्यापेक्षा काळनेमी काळा आहे. आणि तो काळनेमी त्या राजा रावणाच्या लक्षात आलेला आहे, जटाधारी आहे, असा तो काळनेमी रावणाने विचार केलेला आहे.
अति तिखट दाडाचारी मुख सामना पर्वत दरी, पाप खापरायसा काळा शिरी मुखे चारी.
पर्वतगिरी. असा राजा रावणाने लक्षात आणला, काळनेमी चार झाडं आहेत, मुख आहेत त्याचे पर्वताच्या दरीसारखे. एवढे असताना त्याच्या मुखामध्ये मासाचे गोळे आहेत, असा तो काळनेमी आहे.
वृक्ष रोविले तैसे असती, तैसे हात पाये दिसती, भिंगुळवाणी शरीर कृती, देखता भीती यमकाळ.
अहो, त्याच्या अंगावरले केस आहेत, जसे एखादा जंगल असावा, झाड असावा, त्या झाडासारखे
पुढील वाचक राजेभाऊ झगडे महाराज हरकी लिमगाव, सूचक दिगंबर गायकवाड महाराज हरकी लिमगाव.
आणि असा तो म्हणजे काळनेमी.
भयानक शरीर त्या क्रांती दशशिर, त्वा जाणू जाऊन या सत्वर पर्वत दृष्टे.
असा तो म्हणले काळनेमी आहे. आणि काळनेमीला राजा रावण विनंती
राजेभाऊ झगडे महाराज हरकी लिमगाव वाचक.
की जा आणि म्हणजे लक्ष्मण हनुमंत
दिगंबर गायकवाड महाराज हरकी लिमगाव सूचक.
लावण्य दी सकळ.